नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे उपवासासाठी एक आगळी वेगळी रेसिपी. तर तुम्ही याला फ्रेंच फ्राईजसुद्धा म्हणू शकता किंवा उपवासासाठी हे आहेत बटाट्याचे वेफर्स, एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत. तर चला आता हे उपवासासाठी बटाट्याचे फिंगर्स कसे बनवायचे ते आपण पाहूयात. तर पाहू शकता मी हे 1 किलो बटाटे घेतलेले आहे. आता फिंगर्स बनवताना नवीन बटाटे घ्यायचे, असं पातळवरची साल असते बटाट्याची ती, आणि फिंगरसाठी मेन म्हणजे असं मोठे मोठे बटाटे लागतात, कारण मोठे बटाटे घेतले की फिंगरसुद्धा छान मोठे मोठे पडतात. आता हे मी धुवून घेतले आहे अगोदर, साल काढण्याच्या अगोदर. धुवून घेतल्यानंतर आता आपल्या ह्या बटाट्यांची काय करायची आहे, साल काढून टाकायची आहे. आता उन्हाळी वाळवणंसुद्धा सुरू झालेली आहे. आता उन्हाळी वाळवण्यातील पण आपण खूप साऱ्या रेसिपी केलेल्या आहे. बटाटा साबुदाण्याचे, लाल मिरचीतले, हिरव्या मिरचीतले पापड असेल, बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स, कुरडई, सांडगे असेल मिक्स डाळीचे किंवा चणा डाळीचे, गव्हाच्या कुरड्या बनवलेल्या आहेत, तांदळाचे खारोडे बनवलेले आहे, नाचणीचे सुद्धा पापड बनवलेले आहे. खूप साऱ्या अशा उन्हाळी वाळवण्याच्या आपण रेसिपी बनवलेल्या आहेत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर ह्या सर्व रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर चला असे आता आपण बटाटे सर्व सोलून घेऊया. तर साल काढून झाली की काय करायचं, एक बटाटा घ्यायचा आणि मनोमत अगोदर आपला असं हे बघा कापून घ्यायचा आणि असा उभाच कापायचा, म्हणजे फिंगर्स पण मूव्ह येतात आणि थोडंसं असं जाडसर जसं आपण बटाटे चिप्स करतो तसं असं. तर मी माझ्याकडं म्हणजे जी वेपरची मशीन आहे ती ॲडजस्टची नाही आहे, त्यामुळे मी वेळीचा वापर केलेला आहे. पण बऱ्याच जणांक वेपरची जी मशीन असते ना ती ॲडजस्ट करायची असते, म्हणजे पातळ किंवा जाड असं वेपर्स बनवताना जर ॲडजस्ट करायची असेल तर तुम्ही मशीनचा वापर करू शकता. पण माझ्याकडं ॲडजस्टची नसल्यामुळे मी वेळी घेतलेली आहे आणि त्याने बघा अशी जाड थोडेसे वेपर्ससारखं कापून घ्यायचं फिंगर्स बनवण्याच्या अगोदर. तर हा एक बटाटा घेतलेला आहे आणि 1 किलो बटाट्याचं फिंगर्स बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. तर चला बघा असं आता बनवून घेतलं की काय करायचं, आता सुरीच्या साहाय्याने आपण आता हे कापून घेणार आहे. तर त्याचं एका एक मी 2 घेतलेले आहे पटापट होण्यासाठी. आणि सुरीच्या साहाय्याने बघा आता पातळ पातळ जसे तुम्हाला फिंगर्स हवे असेल तसे असे कापून घ्यायचे, पण साधारण जाड करायचे, कारण वाळल्यानंतर नाही का होतं थोडेसे पुन्हा पातळ होतात, त्यामुळे थोडेसे जाड ठेवले की खायलासुद्धा फ्राय केल्यानंतर ना कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. ते बघा अशा पद्धतीने आपल्या सर्व बटाट्याचे ना फिंगर चिप्स जे आहेत ना असे कापून घ्यायचे आहेत. तर चला बघा लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे काय होतं केल्यानंतर ना बाहेर जर ठेवले तर ते काळे पडतात किंवा असे लाल पडतात, त्यामुळे लगेच जेवढे तुम्ही कापून घेशाल ते लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे काळेसुद्धा पडत नाही काही नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व बटाट्यांचे ना फिंगर चिप्स करून घ्यायचे. आता कुणाकडे चॉपर वगैरे असेल तर चॉपरच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. पण हे बघा सुरुणी पण पटकन होतं, काही टाईम लागत नाही काय नाही, मस्त आहे बघा. आता तुम्ही बाहेर जर गेला हॉटेलला तर फ्रेंच फ्राईज खाता आणि ते खूप महाग असतात. आता तुम्ही पाहू शकता की हे 1च किलोचे बटाटे आहेत, त्याच्यामध्ये भरपूर सारे होतात आणि हे उन्हाळी वाळवणातील आहे. आणि आपल्याला आता श्रावण महिना चालू झाला का आपले उपवास इतके असतात, त्यामुळे आपण उपवासासाठी सुद्धा वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहे, ते वेगवेगळ्या प्रकारचे. त्या सर्व उपवासासाठी ज्या काही रेसिपी आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तुम्ही नक्की पहा. तर चला हे बघा असं आता एक एक करून आपण असे जे आहे ना बटाट्याचे फिंगर चिप्स जे आहेत ना करून घेऊया. आणि जर लहान मुले जर असेल ना तर त्यांना एक दोन जरी तळून दिले ना तर ते आवडीने मस्त उड्या मार तिकडे तिकडे आवडीने खातात, कारण ते एकदम खुसखुशीत होतात, कडक अजिबात होत नाही. त्यामुळे त्यांना चावायची सुद्धा गरज लागत नाही, काय नाही. तर चला आता 1 किलो जरी बटाटे असेल त्याचे भरपूर होतात आणि वेळ लागतो, त्यामुळे मी 1च किलोच्या अगोदर केलेले आहे. आणि आता बटाटेसुद्धा महाग आहेत. तर चला तर अशाच पद्धतीने आता दुसरा बटाटा घेऊ. आता एका बटाट्याचे पाहू शकता किती झालेले आहेत. तर चला आता ह्या बटाट्याचे सुद्धा आपण सर्व फिंगर चिप्स करून घेऊया. तर चला हे बघा 1 किलोचे आता एवढे झालेले आहेत, भरपूर झालेले आहेत फिंगर चिप्स. आता आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण बटाटा हे बघा असं पाणी निघतं, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि धुवून घेताना पण एक काळजी घ्यायची का ज्याच्याकडे बोरिंगचं पाणी असेल तर ते मध्ये जर तुम्ही धुण्यासाठी वापर केला तर ते तुमचे 100% लालच होणार किंवा काळे पडणार. पण तसं न करता प्यायच्या पाण्याचा वापर करायचा. जर तुम्ही बटाट्याचे वेफर्स बनवत असाल किंवा कोणत्याही बटाट्याचा पदार्थ बनवत असाल फिंगर चिप्स वगैरे, तर स्वच्छ पाण्याने हे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा आता स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचे, आता रात्रभर आता मी हे तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे काय होतं पाणी सुद्धा निथळतं आणि मस्त पांढरे शुभ्र होतात बटाटा वेफर्स. तर आणि पाणी ठेवताना पण काय करायचे का पूर्ण त्यामध्ये पाण्यामध्ये बुडाले पाहिजे, इतकं पाणी ठेवायचं आहे. ते बघा याच्यावरती असं. आता याच्यामध्ये आता आपण काय करूया, तुरटीचे मी खडे घेतलेले आहेत, तुरटी याच्यामध्ये ठेवायचे म्हणजे पाणी रात्रभर हे निवळेल. तर हे बघा आता पाहू शकता आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यात ठेवलं तर थोडासा असा फेस आलेला आहे. तर आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे, पण वाफवून घेण्याच्या अगोदर आपण एकदा काय करूया, हे स्वच्छ धुवून घेऊया. आता एकीकडे मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे, आता हे तोपर्यंत धुवून घेऊया. तर चला हे बघा पाहू शकता पाणी उकळायला ठेवलं तर अशी उकळी आली पाहिजे, म्हणजे पटकनी आपले फिंगर चिप्स आहे ते वाफवून होतात. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. आता आपल्याला फिंगर चिप्स जे आहेत ना हे फक्त वाफवून घ्यायचे आहे. मस्त लांब लांब काड्या तयार झालेल्या आहेत, ते बघा पाहू शकता. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटात वाफवून होतात, पण जास्त वेळ लागत नाही. जसे वेपर्सला वेळ लागतो तेवढाच वेळ ह्याला सुद्धा लागतो. जरी आपण हे जाड जाड केलं असेल तर. तर मी एक झाकण ठेवून एक उकळी घेतलेली आहे. आता आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही, फक्त आपण 5 मिनटं जे आहे ना हे वाफवून घेणार आहे. शिजवून अजिबात घ्यायचं नाही, फक्त जसं आपण वेपर्स वाफवतो ना अगदी त्याचप्रमाणे आपले हे फिंगर चिप्स जे आहे ते वाफवून घ्यायचे आहेत. तर हे बघा आता हे फिंगर चिप्स जे आहेत ना वाफवून झालेले आहे. आपण थोडंसं बोटाने प्रेस करून पाहू शकतो, समजतं लगेच. हे बघा अलगद थोडंसं असं तुटतो ना खाणे. हे बघा तर आता हे जे झाले हे फिंगर चिप्स आपण काढून घेऊया. आता काढताना पण काय करायचं, एकदा साधी सोपी पद्धत वापरायची. एक चाळण घ्यायची, आपली पीठ चाळतो ती, आणि हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायची, म्हणजे एका वेळी आपण खूप सारे फिंगर्स काढू शकतो. आणि टाकताना सुद्धा एक मी चाळण घेतली आहे, खाली एक भांडं ठेवले आहे, जेणेकरून त्यामधलं जे पाणी आहे ना ते खाली भांड्यामध्ये जमा होईल, त्यामुळे सुकतात पण पटकन, त्यामुळे चाळणीतच काढायचे.
आता हे पाणीसुद्धा गरमच आहे. आता ह्या गरम पाण्याचे आपण काय करायचे, पुन्हा दुसरे फिंगर जे बनवले आहे, जे वाफवायचे बाकी आहे ते याच्यामध्ये टाकायचे, कारण हे वाळून होतपर्यंत हे पण वाफवले जातात, कारण जास्त वेळ लागत नाही, कारण पाणीसुद्धा गरम आहे. तर हे सुद्धा आपण वाफवून होतं 10-15 मिनिटात. तर चला आता हे इकडे वाफवत आहे तोपर्यंत आपण जे बनवून झालेले आहे ते काय करूया, वाळत घालून घेऊया. असे हलवून घ्यायचे एकदा, पुन्हा मीठ टाकायची गरज नाही, एकदाच आपण मीठ टाकतो तेवढं बरोबर होतं. तर चला आता हे मी उन्हामध्ये वाळून घेते. आता याला आहे ना वाळायला 3 ते 4 दिवस लागतात, कारण वरतून जरी वाळले तरी पोटामध्ये थोडेसे कच्चे असतात, त्यामुळे 3 ते 4 दिवस वाळून घ्यायचे. तर चला हे बघा हे वाळत टाकलेले आहे. तोपर्यंत आपण दुसरे फिंगर्स टाकले होते वाफवायला, ते पण इकडे तयार झालेले आहेत. तर हे सुद्धा आपण काढून घ्यायचे. मी गॅस केलेला आहे बंद, कारण 1 किलोचे काही फारसे होत नाही. हे बघा, मग तुमच्याकडे जर बटाटे जास्त असेल, घरगुती असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवू शकता. अगदी तुम्ही जर बाहेर गेल्या तर फ्रेंच फ्राईस जास्त आवडीने खातात, ते काही इन्स्टंट असतात, पण तुम्ही उपवासासाठी सुद्धा असं आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यात बनवू शकता आणि उपवास जेव्हा असतो तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. एकदम छान खुसखुशीत लागतात आणि चवसुद्धा मस्त लागते. तर चला आता हे उन्हात आपल्याला कडकडीत 3 ते 4 दिवस वाळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तर हे वर्षभर टिकणारे आणि उपवासासाठी आपले बटाट्याचे फिंगर जे आहे ना ते मस्त कडकडीत वाळून झाले आणि बघा एक एक काडी पाहू शकता मस्त लांब लांब झालेली आहे आणि वाळलेली सुद्धा आहे व्यवस्थित. आता हे आपल्याला फ्रेंच फ्राईज तर तयार झालेले आहेत. तुमच्यासाठी मी थोडेसे फ्रायसुद्धा करून दाखवते, मस्त खुसखुशीत होतात. तर तेल गरम करायला ठेवले होते, तर चला आता थोडे थोडे तळून दाखवते. आणि खायलासुद्धा छान असे खुसखुशीत लागतात, अजिबात कडक होत नाही, काही नाही, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. तर चला बघा अशा पद्धतीने आपण हे फ्राय करून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली उपवासासाठी कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने फिंगर चिप्स किंवा फ्रेंच फ्राईज म्हणू शकता तुम्ही बनवता काही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता कुणाला जर असं साधं आवडत असेल तर तुम्ही असेच फ्राय केलेले खाऊ शकता, पण मी आता काय करणार आहे, तर फ्राय तर करून झालेले आहे ते बघा. आता याच्यामध्ये काय करते, थोडीशी मिरची पावडर टाकते, म्हणजे खायला एकदम चटपटीत लागेल आणि चवसुद्धा मस्त दुप्पट तिप्पट होते. कारण काहींना तिखट खायला आवडते, काहींना तिखट खायला आवडत नाही, पण बऱ्याचदा काय होतं उपवास असला ना तर साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी चटपटीत हवं असतं, त्यामुळे असे तिखट जरी केले तरी छान लागतात. हे बघा मस्त खुसखुशीत झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, रेसिपीसुद्धा साधी सोपी आहे. तर चला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झालेले आहे. धन्यवाद.